ते द्या. आणि सगळ्यात गंभीर विषय म्हणजे ई व्ही एम. आम्हाला ई व्ही एम नको आहे. अहो आम्ही मतदार आहे, आज आमचा तो अधिकार आहे आणि तोच एक अधिकार आहे आमचा. आज आम्हाला रस्त्यावर फिरायचे सुद्धा आम्हाला स्वातंत्र्य नाही आहे, पण तो एक स्वातंत्र्य बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे आम्हाला मतदानाचा, तो तर आम्हाला ती नको आहे ना आम्हाला ई व्ही एम मशीन. आम्ही म्हणतोय ना जनता आहे आम्ही, तुम्ही आम्हाला निर्णय लादणार का आमच्यावर? आम्हाला ई व्ही एम नको, तुम्ही बॅलेट पेपरवर घ्या ना, बघू दूध का दूध पाणी का पाणी. खरंच तुम्हाला वाटतंय ना तुम्ही जनतेच्या मतावर निवडून आलात तर मी तर म्हणतो तुम्ही एक घाबरू नका, तुम्ही इलेक्शन लावा आणि येणारी जी स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक आहे ना, तुम्ही व्ही एम न घेता बॅलेट पेपरवर घ्या. आमचं काही म्हणणं नाही आहे. धन्यवाद. जय जिजाऊ.
तर आपण पाहिलं, संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं आणि त्यांच्या ज्या मागण्या होत्या की धनगर आरक्षण, मराठा आरक्षण आणि सरसकट शेतकरी कर्जमाफी आणि जुन्नर तालुक्यातील असलेला बिबट्यांचा ज्वलंत प्रश्न, तर या मागण्या सरकारनं जर नाही मान्य केला तर ते तीव्र आंदोलन करू असा इशारा त्यांनी आज याच्या माध्यमातून दिलेला आहे.
बिबट्यांचा बंदोबस्त पुणे जिल्ह्यातील जन मानवी वस्तीवर येणाऱ्या बिबट्यांचा बंदोबस्त. अरे वन अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे वन अधिकाऱ्यांचं करायचं काय? पुणे जिल्ह्यातील मानवी वस्तीवर येणाऱ्या बिबट्यांचा बंदोबस्त. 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 अरे वन अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे वन अधिकाऱ्यांचं करायचं काय? वन अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे मानवी वस्तीवर येणाऱ्या बिबट्यांचा बंदोबस्त. मानवी वस्तीवर येणाऱ्या बिबट्यांचा बंदोबस्त. अरे जुन्नर.